shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार शनिदेवांचा जन्म वैशाख अमावास्येला झाला होता. हा दिवस shanijayanti म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतानुसार शनिदेवाला न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. मान्यतानुसार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी shanijayanti तिथी खूपच शुभ मानली जाते. या दिवशी शनिदेवांची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट, दुःखही दूर होतात. पंचांगानुसार यंदा shanijayanti सहा जून रोजी म्हणजेच वैशाख अमावास्येला साजरी होत आहे. त्यानुसार अमावस्या तिथी पाच जून रोजी संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा जून रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार सहा जूनला shanijayanti साजरी होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्मफळदाता सुद्धा म्हटले जाते. शनिदेव व्यक्तीला कर्मानुसार फळ प्रदान करतात. जेव्हा शनी त्यांची चाल बदलतो तेव्हा काही राशींवर शनीची साडेसाती आणि दुष्परिणाम दिसून येतात. त्या लोकांना आयुष्यात समस्यांचा सामना करावा लागतो. शनिदोषाचा सामना करत असलेल्या लोकांना शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची विशेष पूजाही करायची आहे. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व संकट, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारी शनी जयंतीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, ग्रहांचे जे आपल्या आयुष्यावर असणारे दुष्प्रभाव म्हणजे राहू, केतू, शनी या ग्रहांपासून आपल्या आयुष्यामध्ये असणारे दोषांपासून तर आपल्याला मुक्तता मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपला सात पिढ्यांचा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रहदशा नीट नसेल म्हणजे राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथी असतात, त्या तिथींना जर आपण असे काही विशेष उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. पितरांच्या असंतोषामुळे वंशजांना होणाऱ्या त्रासाला पितृदोष म्हणतात. ज्या व्यक्तींचे वंश सुखी नसतात त्यांच्या कुंडलीमध्ये हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीकरता पूजा विधी न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरंही जावं लागतं. जर तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा राहू, केतू, शनी या ग्रहांचे दोष असतील तर त्या लोकांनी आवर्जून हा उपाय हा करायचा आहे, कारण कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आहे. त्याचबरोबर कुत्रा ही कालभैरवांची स्वारी म्हटली जाते आणि जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर कालभैरव हे प्रसन्न होतात. कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि म्हणूनच जर शनी जयंतीच्या दिवशी आपण हा प्रभावी उपाय केला तर त्यामुळे आपल्यावर शनिदेव हे फारच लवकर प्रसन्न होणार आहेत. शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा किंवा हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक ताजी पोळी ही तयार करून घ्यायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही मुक्या प्राण्याला आपल्याला शिळं अन्न हे द्यायचं नाही. जर आपण कोणत्याही मुक्या प्राण्याला शिळं अन्न दिलं तर त्याचे उलट दोष आपल्याला लागत असतात. तर आपल्याला एक ताजी पोळी ही तयार करून घ्यायची आणि ह्या पोळीवर आपल्याला आवर्जून थोडंसं मोहरीचं तेल हे लावायचं. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा त्या पोळीवर लावायची आणि आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा त्या पोळीवर ठेवायचे आहेत, कारण काळे तिळामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. काळे तीळ आपण जर कुत्र्याला खायला दिले तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर हळद जर आपण कुत्र्याला खायला दिली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून त्या पोळीवर थोडासा छोटासा खडा जो आहे तो गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. हा गुळाचा खडा आपण ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तर अशी ही गोड पोळी आपल्याला तयार करायची आणि आपल्याला घेऊन जायचं आहे. जर हा कुत्रा तुमच्या घरी असेल तर तुम्ही ही कुत्र्याची सेवा घरीसुद्धा करू शकतात किंवा वाटेत तुम्हाला कुठेही कुत्रा हा दिसणार आहे. पण मी आवर्जून सांगेन, shanijayanti आहे त्याचबरोबर अमावस्यासुद्धा आहे आणि या दिवशी जर तुम्ही काळ्या कुत्र्याला ही पोळी खायला दिली तर त्यामुळे तुमचे पित्र हे तुमच्यावर भरभरून प्रसन्न होणार आहेत. पण आता बरेच जण सांगतील आम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही भेटला, मग काय करायचं? मग तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही पोळी खायला दिली तरीही चालणार आहे. त्याचबरोबर जे आहे आपल्याला जेव्हा ही आपण पोळी कुत्र्याला खायला देणार तर आपल्याला आपल्या मनातली इच्छासुद्धा बोलायची. असं म्हटलं जातं की अमावास्या तिथीला आपले पूर्वज ह्या भूतलावर असतात आणि ते पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा ह्या करतायत आणि जर आपण कुत्र्याची ही सेवा केली तर आपले पितृ हे आपल्यावर भरभरून प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेवसुद्धा भरभरून प्रसन्न होतात आणि जर आपल्यावर शनिदेवांची कृपा झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्न हे येणार नाही आहेत. म्हणूनच प्रत्येकाने ही अतिशय उच्च कोटीची सेवा ही दर्श अमावास्या अर्थात शनी जयंतीच्या दिवशी करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.